काहीच महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याभोवती नवीन रोषणाई व कारंजे फवारे वर्धा विधानसभेचे स्वयंघोषित कार्यसम्राट आमदार पंकज भाऊ भोयर यांच्या निधीतून लावण्यात आले. मात्र छत्रपतींच्या पुतळ्याखालील आमदारांनी स्वतःच्या नावाची पाटी लावली. त्यामुळे वर्धेतील शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या असून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ही पंकज भोयर यांची खाजगी प्रॉपर्टी नाही किंवा आमदार मालक नाहीत, असा रोष प्रत्येक शिवप्रेमींच्या मनात उद्भवत आहे. पुतळ्यावर लावलेल्या पाट्या, बोर्ड त्वरित काढण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
वर्धा नगरपालिका मुख्याधिकारी यांना युवासेनेमार्फत तसेच शिवसेनेतर्फे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खाली जे पाटी लागलेली आहे, या पाटीचा काढण्यासाठी आम्ही निवेदन दिलं. जे सौंदर्यीकरण झालेलं आहे त्याचे ऑलरेडी दोन शासकीय बोर्ड लागलेले आहे साईडला, तरी पण आमदारांना स्वतःची कार्यसम्राट ही पदवी, या कार्यसम्राट पदवीला मोठं करण्यासाठी व आपलं नाव मोठं करण्यासाठी त्यांचा जो हट्ट आहे तो हट्ट, त्या हट्टा प्रेमी त्यांनी हे दोन पाट्या लावलेल्या आहे. आमची मागणी एवढीच आहे की या दोन पाट्या लवकरात लवकर हटवण्यात याव्या. जर या पाट्या इथून जर हटल्या नाही, आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन, आज आम्ही फक्त पत्र दिलं, पण आता आम्ही पुढे जाऊ तर आम्ही आंदोलनाची आमची भूमिका घेऊ. याच्या पुढे जर असं काही प्रकरण घडलं तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू, हे आम्ही आमच्या मागणी आहे.